ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस सत्ताविसावा. चित्त स्थिर कसं होईल? अभ्यासाबाबतची अनास्था, उद्योगधंद्याकडे बेपर्वाईने दुर्लक्ष, वैचारिक मतभेदांमुळे संसारातील संघर्ष आदी दैनंदिन जीवनातील ताणतणाव, दैन्य नाहीसं करून जीवन सुखमय समाधानी होण्यासाठी श्री दत्तप्रभूंना श्री स्वामी महाराजांनी तुमच्या आमच्या कल्याणासाठी कळवळून साकडं घातलं आहे. ते ह्या स्तोत्रातून. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. त्या स्तोत्राचा पहिला चरण, अनुसुयात्री संभूत दत्तात्रेय महामते सर्व देवाधिदेवत्वम मम चित्तम स्थिरी करू. उदबत्ती तुपाचं निरांजन प्रज्वलित करून कुलदेव, कुलदेवता, माता-पिता, गुरुजनांचं आणि घरातील गृहलक्ष्मीचंही कृतज्ञतापूर्वक स्मरण करून दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करून प्रतिदिन सकाळी आणि संध्याकाळी किमान अकरा वेळा हे स्तोत्र म्हणावं. श्री दत्तस्तव स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. एकदा मी बाबांना म्हणजे श्री बाबा महाराज कीर्तिकरांना म्हणालो, बाबा हल्ली माझ्या अंगपुसायच्या पंचावर बिब्याच्या काळ्या फुल्या पडतात. अलीकडे असं नेहमी होतं. काय असेल बरं ह्याचं कारण? ताटके, मारणाऱ्याचा विचार करण्यापेक्षा राखणाऱ्यावर आपला विश्वास हवा, श्रद्धा हवी. तुम्ही परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं महाराजांचं दत्तस्तव स्तोत्र दररोज किमान अकरा वेळेला सहा महिने म्हणा. नंतर दररोज एक वेळा म्हणा. चिंता कसली करता? अहो, मूठ मारली असेल तर ती परत जाईल. श्री बाबा निश्चयपूर्वक म्हणाले. प्रभुकृपेने मी ती सेवा करू शकलो आणि चिंतामुक्तही झालो. या स्तोत्राच्या नित्य पठणाने आजार आणि वाईट शक्तींपासून साधकाचं संरक्षण होतं व गेलेलं वैभव पुनःप्राप्त होऊन साधक मोक्षपदाला जातो. असं हे श्री दत्तस्तव स्तोत्र. भूत प्रेत पिशाच्याद्या यस्य स्मरण मात्रतः दुरादेव पलायन्ते दत्तात्रेयं नमामि तम. हा त्याचा पहिला चरण आहे. श्री गुरुदेव दत्त.